संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा रथ ओढणाऱ्या बैलांच्या किमती तुम्ही ऐकल्यात का? आळंदीतून निघणार आहे संत ज्ञानेश्वर माऊलींचा रथ ओढणाऱ्या बैलांची किंमत ऐकून तुम्ही थक्क व्हाल. या बैलांचे मालक नेमकं कोण असतात? कोणाला मिळतो हे बैल पुरवण्याचा मान? या वर्षीच्या पालखी रथाला जोडलेल्या बैलांच्या मालकाशी संवाद साधण्यात आला आणि त्यातून उघड झाल्यात काही आश्चर्यकारक गोष्टी. या मानाच्या बैलांची किंमत नेमकं किती असते? कशी निवड होते या बैलांची? या बैलांचा आहार नेमकं किती असतो? तब्बल एकवीस दिवस ही बैल कशी काय नियमित चालतात? आणि यावेळेस ज्या कुटुंबाला याचा मान मिळालाय तर त्यांना तब्बल चाळीस वर्ष वाट पाहावी लागली आहे. चला तर जाणून घेऊयात काही महत्त्वाच्या आश्चर्यकारक गोष्टी. ही पालखी परंपरा आजची नाहीये, याला शेकडो वर्षाचा इतिहास आहे. संत तुकारामांचे पुत्र नारायण बाबा यांनी सतराव्या शतकात ही परंपरा सुरू केली. पुढे साताऱ्याचे श्रीमंत महादजी शिंदे, सरदार हैबत बाबा आरफळकर यांनी सोहळ्याला शिस्तबद्ध आणि भव्य रूप दिलं. आषाढी वारीच्या या प्रथेमध्ये प्रत्येक सेवेला एक मान असतो. चोपदार, अब्दागिरी सांभाळणारे, दिंडी प्रमुख, अर्थातच सर्वात महत्त्वाचा मान म्हणजे माऊलीच्या रथाची जोडी पुरवण्याचा. हा मान पिढ्याना पिढ्या एकाच घराकडे म्हणजेच घोंडगे पाटील घराण्याकडे आहे. आणि याच मानासाठी, याच सेवेसाठी घोंडगे पाटील कुटुंबाने तब्बल चाळीस वर्षाची प्रदीर्घ प्रतीक्षा केली आहे. होय, चाळीस वर्ष. हा मान दर पाच वर्षांनी घोंडगे पाटील घराण्याच्या वेगवेगळ्या कुटुंबाला मिळतो, पण भावकी मोठी आहे, त्यामुळे प्रत्येकाला संधी यायला अनेक वर्ष जावी लागतात. आणि याच क्षणासाठी घोंडगे कुटुंबातील मागच्या पिढीनं स्वप्न पाहिलं होतं. कुटुंबातील वडीलधाऱ्यांनी, विशेषतः आज हयात नसणाऱ्या त्यांच्या वडिलांनी ही मनापासून त्यांची इच्छा होती की घरची बैलजोडी माऊलीच्या रथाला जुंपली जावी आणि आज ते स्वप्न पूर्ण झाल्याचा आनंद आणि समाधान कुटुंबाच्या प्रत्येक सदस्याच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत आहे. आज माऊलींच्या पालखीला जी बैल जोडली गेलेली आहे तर ती याच घोंडगे पाटील कुटुंबातली आहे. आणि त्यांनी दिलेल्या एका इंटरव्ह्यूमध्ये मीडियाशी केलेल्या संवादामधून या बैलांविषयी काही आश्चर्यकारक माहिती बाहेर आली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बैलाच्या किमती काय असतात, कुठून आणली जातात ही बैल, या बैलजोड्यांची निवड कशी होते, निरंतर एकवीस दिवस ही बैल कशी काय चालतात, यांना काय खायला दिलं जातं, याची माहिती घोंडगे कुटुंबातील आरतीताईंनी दिली. घोंडगे कुटुंबाला जेव्हा यावर्षी मान मिळणार असं समजलं त्याच वेळेस त्यांची खरी परीक्षा सुरू झाली. माऊलीच्या रथासाठी बैल निवडणं हे अत्यंत जबाबदारीचं आणि पवित्र काम आहे. हे बैल केवळ बलवान असून चालत नाही, तर ते राजलक्षण असावे लागतात. त्यांची निवड अत्यंत कठोर निकषावर केली जाते. त्यांचा रंग, त्यांच्या डोळ्यातील तेज, शिंगांची ठेवण, पाठीचा बाक, खांद्याची उंची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची चाल.
लाखो लोकांच्या गर्दीत टाळ मृदुंगाच्या गजरात शांत राहण्याची त्यांची क्षमता, हे सगळं पारखलं जातं. अनेक महिने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, वेगवेगळ्या बाजारांमध्ये आणि गोठ्यांमध्ये शोध सुरू होता. अखेर अनेक बैलजोड्या पाहिल्यानंतर घोंडगे कुटुंबाची शोध मोहीम यशस्वी झाली. त्यांनी केवळ एक नाही तर दोन बैलजोड्या या सेवेसाठी खरेदी केल्या. एक आहे राजा आणि प्रधान आणि दुसरी आहे संग्राम आणि सावकार. जणू काही माऊलींच्या सेवेसाठी ज्यांचा जन्म झाला होता ते बैलही धन्य झाले. वारी सुरू होण्याच्या अनेक महिने आधीपासूनच या सेवकांची सेवा सुरू होते. त्यांना केवळ जनावर म्हणून नाही तर कुटुंबाचा सदस्य म्हणून वागवलं जातं. त्यांना गर्दीची, आवाजाची सवय व्हावी म्हणून विशेष सराव दिला जातो. त्यांच्या आहाराची, आरोग्याची पशुवैद्यकांकडून नियमित तपासणी केली जाते. वारीच्या काळात तर त्यांचं आयुष्य एखाद्या राजासारखं असतं. आळंदी ते पंढरपूर हा तब्बल एकवीस दिवसाचा जवळपास अडीचशे किलोमीटरचा प्रवास प्रचंड थकवणारा असतो. त्यामुळे माऊलींच्या या सेवकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी दोन्ही जोड्या आळीपाळीने रथाला जुंपले जातात. दिवसाच्या ठराविक टप्प्यानंतर एका मुक्कामाच्या ठिकाणी जोडी बदल हा एक छोटासा पण महत्वाचा सोहळा पार पडतो. रथ ओढून थकलेल्या जोडीला सन्मानानं बाजूला घेतलं जातं, त्यांची मालिश केली जाते, त्यांना थंड पाण्याने आंघोळ घातली जाते आणि मग त्यांना पौष्टिक चारा दिला जातो. त्याचवेळी दुसरी ताजी तवानी जोडी रथाला जुंपली जाते. हा क्रम पंढरपूर येईपर्यंत अव्याहतपणे सुरू असतो. त्यांची खाण्यापिण्याची तर शाही व्यवस्था असते. एक संपूर्ण टेम्पो त्यांच्या विशेष खाद्यानं भरून त्यांच्यासोबत प्रवास करतो. सकाळी कडब्याची पौष्टिक कुट्टी तर दुपारी पेंड, गूळ आणि मक्याचं भरड्याचं आंबवण विशेष पौष्टिक खाद्य दिलं जातं. त्यांच्या सेवेत कोणतीही कमतरता राहणार नाही याची काटेकोरपणे काळजी घेतली जाते. या प्रवासात हे बैल केवळ रथ ओढणारे प्राणी राहत नाही तर ते एक जिवंत श्रद्धास्थान बनतात. लाखो वारकरी त्यांच्याकडे माऊलीचे सेवक म्हणून पाहतात. अनेक जण त्यांच्या पाया पडतात, त्यांच्या पायाखालची धूळ मस्तकी लावतात. अनेकांना त्यांच्या दर्शनात माऊलीचं दर्शनाचं समाधान मिळतं. थकून भागलेले वृद्ध वारकरी जेव्हा रथासोबत या बैलजोडीला एकटे चालताना पाहतात तेव्हा त्यांच्यात एक नवी ऊर्जा संचारते. या बैलांचं अस्तित्व त्या लाखो पावलांनी पंढरपूर चालण्यापर्यंत बळ देतं. आणि वारी संपल्यावर या मानाच्या बैलांचं काय होतं? त्यांना पुन्हा शेतीत जुपलं जातं का? नाही, कधीच नाही. वारी संपल्यानंतर त्यांचं सेवकपद कायम राहतं. त्यांना आयुष्यभर सन्मानानं वागवलं जातं. त्यांची शेवटपर्यंत सेवा केली जाते, कारण त्यांनी एकदा माऊलींची सेवा केली आहे. चाळीस वर्षाची प्रतीक्षा, पिढ्यानपिढ्याचं स्वप्न, इतिहासाची परंपरा आणि एका जिवंत श्रद्धास्थानाची कहाणी, सगळ्या मागे घोंडगे कुटुंबाची अफाट श्रद्धा आणि प्रेम आहे. त्या सेवेपुढे त्यांचा पैसा खरंच दुय्यम आहे. पण तरी या सेवेसाठी त्यांना किती खर्च आला, किती रुपयांना त्यांनी ही बैलजोड विकत घेतली? आता त्या महत्वाच्या प्रश्नाकडे येऊयात. आरतीताई घोंडगे यांनी अ, मुलाखतीमध्ये बोलत असताना या बैलांविषयी भरपूर माहिती सांगितलेली आहे. त्यांची किंमत किती, त्यांचा आहार किती, त्यांना कसं सांभाळतात, कसं ठेवलं जातं. आता हेच तुम्ही ऐकण्यासाठी उत्सुक आहात तर पहा, माऊलीच्या रथाला जुंपलेल्या या राजा आणि प्रधान, संग्राम आणि सावकार या बैल जोड जोडीची खरी किंमत किती आहे.
आता अर्थातच एक बैलजोडी घेण्याऐवजी या कुटुंबाने दोन बैलजोड्या घेण्याचा निर्णय घेतला, कारण की तब्बल अडीचशे किलोमीटरचा प्रवास आणि एकवीस दिवस निरंतर चालायचा आहे. फक्त रात्री जर थांबले तर त्यामुळे तर त्यामुळे दोन बैलजोड्या घेणं आवश्यक होतं. त्यामुळेच ही जी काय बैल निवडत असताना पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी पायाला भिंगरी लावून या ठिकाणी हे पाहिलेलं आहे, त्यांची निवड केलेली आहे. आणि निवड करत असताना त्यांच्या ज्या कंडिशन्स होत्या, जे मापदंड त्यांनी निवडलेले होते, त्याच मापदंडावरली बैलजोडी त्यांना घ्यायची होती. मग निश्चितच तुमचा प्रश्न असा असेल की मग हे तर बैल कुणी मोफत पण देऊ शकतं, पण तसं होत नाही. ही बैलजोडी त्यांनी विकत घेतलेली आहे आणि ही बैलजोडी विकत घेत असताना त्यांनी बराच खर्च केलेला आहे, कारण की माऊलीच्या रथामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडू नये, कुठल्याही प्रकारे गालबोट लागू नये किंवा या बैलांमुळे दुसऱ्या कोणाला काही प्रादुर्भाव होऊ नये, अशा सगळ्या गोष्टींचं हे करून हे बैल घेतली जातात. त्यामुळेच राजा आणि प्रधान ही जी काही जोडी आहे, तर या जोडीसाठी घोंडगे कुटुंबाने मोडले पावणे सहा लाख रुपये. एका जोडीसाठी पावणे सहा आणि दुसरी जोडी संग्राम व सावकार या जोडीची किंमत तब्बल पाच लाख रुपये. तर जवळपास दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये या दोन बैलजोड्यांसाठी या कुटुंबाने खर्च केले. बरोबर ऐकलंय तुम्ही, जवळपास अकरा लाख रुपये या बैलजोड्याला त्यांनी मोजलेले आहेत. पण ही किंमत फक्त पैशात मोजता येत नाही, तर ही किंमत आहे निष्ठेची, श्रद्धेची आणि चाळीस वर्षाच्या संयमाची. घोंडगे कुटुंबासाठी हा खर्च नाही, तर माऊलीच्या चरणी अर्पण केलेली ही सेवा आहे. त्यांच्यासाठी या बैलांचं मोल पैशात नाही, तर अमूल्य आनंदात आहे. तो त्यांना पिढ्यान पिढ्या इच्छा पूर्ण करून मिळतोय. कारण माऊलीच्या वारीत प्रत्येक जण काहीतरी अर्पण करायला येतो. कुणी श्रमाचं दान देतं, तर कुणी अन्नदान देतं, तर कुणी अजून कुठल्या प्रकारे सेवा करण्याचा प्रयत्न करतं, तर कुणी काही मेडिकल वैद्यकीय मदत देत असतं. जो तो ज्याच्या त्याच्या परीनं त्या ठिकाणी काहीतरी समर्पण, काहीतरी त्याग तिथे जाऊन करत असतो. कुणी धनाचं देतं, तर कुणी अशा प्रकारे घोडगे कुटुंबांसारखं आपलं आयुष्यभराचं स्वप्न माऊलीच्या चरणी अर्पण करतं. तर ही शेकडो वर्षाची परंपरा, तिच्यामध्ये अशाच काही आश्चर्यकारक, अकल्पनीय, अविश्वसनीय घटना असतात, ज्याची माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देतोय. तर त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा.